हाय फ्रेंड्स, तर चहा प्यायचा माझा चाललेला आहे आणि मी बाहेर गेलते, पण गेटच्या बाहेर गेले पंचायत समितीपाशी, तोपर्यंत पाऊस आला आणि ज्या कामाला जायचं होतं ते काम नाही झालं माझं, का तर मुलाच्या ॲडमिशनसाठी चालले होते मी. तर खूप पाऊस आला आणि हो का केस पण वल्ले आहेत, तुम्ही बघू शकता, केस पण खूप भिजलेत आणि पाऊस पण खूप येतोय. हो का गॅलरीत बघू शकता दरवाजा लावलेला आहे, खिडकीतून दिसतोय. तर झाड खूप छान दिसते हिरवगार आणि एकदम हो का हवा लई येते, हवेने गॅलरीचा दरवाजा एकदम बंद होतोय. कपडे पण वाळा नाही ती, असं झाले. तर कसा वाटला व्हिडिओ कसा नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणलं माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी एक व्हिडिओ टाकावा, तर तो मी टाकलेला आहे. आणि उद्या मी निवांत बाहेरचं वातावरण आणि झाड कसं वाटते कसं नाही मी तुम्हाला दाखवणार आहे, तरी पण थोडंसं बघा खिडकीतून. आता खूप वारं येते, त्याच्यामुळे भीती वाटते की ते झाड वगैरे पडेल म्हणून. Bye friends.